नमस्कार मित्रांनो, मी kokankar suraj, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज भरपूर दिवसांनी नांगरणी स्पर्धेचं व्हिडिओसाठी मी आज आलेलो आहे आणि आज ही शर्यत माझ्या देवरुख गावामध्ये आहे. तरी आज हे देवरुख गावामध्ये होणार मैदान बागवाडी मित्रमंडळ आयोजित भव्य नांगरणी स्पर्धा 2024. ही स्पर्धा यावर्षी यांचं पर्व दुसरं आहे आणि या स्पर्धेसाठी मैदान कशा प्रकारे आहे तर मी आज हे मैदान तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ खास करून बनवला आहे. तरी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि चला बघूया बागवाडीतील हे मैदान. मित्रांनो, हे मैदान देवरुखमधील मैत्री पेट्रोल पंपच्या शेजारीच आहे, एकदम त्याच्या जवळच आहे. बागवाडी कोणी सांगेल तुम्हाला, बागवाडीमधून विचारलात तर तुम्हाला नक्की सांगतील हे मैदान कुठे आहे ते. आणि पर्व दुसरं आहे या मैदानाचं आणि खास हे मैदान झेंड्याचं आहे. आणि बघा हे मैदान आहे. आणि आज मैदानाचं काम चालू आहे इकडं. आणि मैदानाचा अजून एक रिपोर्ट देणारे आमचे लाडके यूट्यूबर इथं आलेले आहेत. फक्त भटकंती हा त्यांचा चॅनल आहे, त्या चॅनलवरती सुद्धा तुम्ही पाहू शकता maidan report. बघा हे मैदान आहे, झेंड्याचं मैदान आहे, जबरदस्त, अतिशय मस्त आणि सुंदर मैदान आहे. तरी भरपूर अशा जोड्या इथं आल्या पाहिजेत उद्या. आणि इथून बघा ही सुट्टीची जागा आहे आणि या साईडला त्यांनी इकडे स्टेज बांधला आहे. जबरदस्त मैदान आहे, एक नंबर आहे. आपण थोडं बघत जाऊया पुढं पुढं कशा प्रकारे आहे मैदान. आणि मस्त आहे, जास्त पाय पण जात नाही, एकदम सुंदर आहे. इकडून तुम्हाला बरोबर समजेल मैदान. या साईडला पाणी असं आहे, थोडंफार आहे पाणी, एवढं पण नाही. जबरदस्त मजा येणार आहे जॅकिनला जोड्या पळवताना. आणि या झेंड्यापाशी बैलाचं परतन आहे. बघा परतनाला त्यांनी केवढी जागा ठेवली.
हे बघा, एवढी जागा आहे, जबरदस्त, एकदम जबरदस्त मैदान आहे. खूप साऱ्या जोड्या येऊ देत उद्याच्या मैदानासाठी. devrukh_bagvadi मित्रमंडळ आयोजित भव्य राज्यस्तरीय नांगरणी स्पर्धा 2024 पर्व दुसरे. या मैदानासाठी घाटी गट आणि गावठी गट अशा दोन्ही जोड्यांसाठी हे मैदान ठेवलेलं आहे. आणि या मैदानासाठी घाटी गटासाठी 10 पारितोषिक आहेत आणि गावठी गटासाठी 10 पारितोषिक आहेत. आणि या स्पर्धेसाठी प्रवेश फी आहे घाटी बैलांसाठी आहे 600 रुपये आणि गावठी बैलांसाठी आहे 500 रुपये. घाटी गटासाठी आहे 600 रुपये आणि गावठी गटासाठी आहे 500 रुपये. आणि या नांगरणी स्पर्धेसाठी समालोचक म्हणून आपले सगळ्यांचे लाडके समालोचक वैभवदादा पवार हे सुद्धा आहेत. या मैदानाबद्दल काही महत्त्वाच्या सूचना आहेत, तर बघूया एक एक सूचना त्यांनी काय काय ठेवल्या आहेत या मैदानासाठी. तर पहिली सूचना आहे पंचांचा निर्णय अंतिम राहील. आणि दुसरी सूचना आहे एक जॅकी किती जोड्या पळवू शकतो, जॅकींसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. लंपीबाधित बैल शेतकऱ्यांनी आणू नये, ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. लंपी झालेला बैल या मैदानासाठी कुणी आणायचा नाही आहे, तर या तरी सर्व जोडी मालकांनी याची नोंद घ्यावी. आणि चौथा नियम आहे मंडळाशी गैरवर्तन केला जोडी बाद करण्यात येईल, तरी सर्वांनी या नियमाचे पालन करावे. बैलजोडी आणि पाचवा नियम आहे बैलजोडीचे नाव नोंदणी सकाळी 10 वाजेपर्यंत करण्यात येणार आहे, तरी लवकरात लवकर 10 वाजेपर्यंत सर्वांनी बैलजोडीची नाव नोंदणी करायची आहे. आणि बाकीचे काही नियम कमिटीकडे राहतील, असे या मंडळाने असे नियम ठेवलेले आहेत.
अशा प्रकारे मैदान आहे आणि मैदानाबद्दल काय वेगळेपण जाणून आहे, म्हणजे काय वेगळेपण आहे आणि कशा प्रकारे होणार आहे स्पर्धा आणि काय काय मोलाचं सहकार्य लागलं आणि हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मंडळाचे सर्व सहकारी आहेत, तर त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया.
नमस्कार.
ओके दादा, नाव कसं तुमचं?
आम्ही bagvadi मित्रमंडळ आहे सर्व.
ओके. दादा, आज आपलं हे उद्या 10 तारखेला मैदान होणार आहे, बरोबर?
बरं.
तर ह्या मैदानाचं नियोजन कसं होतं, म्हणजे काय होतं त्याच्या अगोदर?
नियोजन आमचं तसं महिनाभर आधीपासून चाललं होतं, कारण आम्ही ह्याच मैदानात गेल्या वर्षी भरवल्या होत्या स्पर्धा.
ओके
आमचं हे नियोजन जवळजवळ एक महिना आधीपासून चाललेलं आहे आणि ते आम्ही ग्रुपवर टाकलं होतं सर्वकडं.
ओके तर दादा मला विचारायचं की आपल्याला म्हणजे ग्रुपवरती काही शंका आल्या होत्या की हे मैदान कॅन्सल झालंय म्हणून, तर त्याबद्दल म्हणजे काय असं सांगाल?
पण काही लोक होय होय, पण कसा विषय आहे, काही लोकांना म्हणजे तिकडं कणबस्त्यात जावेत म्हणून तिकडं त्यांनी अफवा पसरवली होती त्यांनी की येऊ नये तिकडं म्हणून.
अच्छा, ओके
पण इथं मैदान कॅन्सल वगैरे काहीच नाही. आम्ही महिनाभर आधीपासून हे नियोजन केलेलं आहे आणि आम्ही आधीच ग्रुपवर टाकलं होतं की हे मैदान आमचं होणारच म्हणून.
ओके ओके ओके
आणि आमची सर्व तयारी आधीपासून झाली होती.
दिवस आधी मेसेज टाकला आधी.
एक 15 दिवस आधीच आमचं हे मैदान वगैरे तयार होतं.
ओके. आता पण आपण बघतोय दादा की आपल्या पाठीमागे तयारी तर पूर्णपणे झालेली दिसते आणि हे मैदान आजच अशी स्पर्धा व्हायला पाहिजे होती की म्हणजे आपण उद्यासाठी पेंडिंगला ठेवले.
होय
ओके, तर दादा मला विचारायचं की आपल्या ह्या स्पर्धेसाठी थोडक्यात नियम सांगाल काय, म्हणजे माहीत असेल तर थोडक्यात.
बरं. हा, थोडक्यात नियम म्हणजे कसं आहे, बरेचसे कमिटीकडे आम्ही राखीव ठेवलेले आहेत.
ओके
पण कसं आहे, तिथे जर कोणी जास्त अरेरावी केली तर त्यांची टीम हे बैलगाडी बाद करण्यात येईल.
ओके, नक्कीच नक्कीच नक्कीच. दादा मला विचारायचं की एका जाकीने किती जोड्या पळवाव्यात? किती लिमिट नाही ना, अनलिमिटेड.
असं काय लिमिट नाही ठेवलं त्याच्यात.
ओके, आणि वेगळे पण काय आहे बक्षिसामध्ये? वेगळे पण?
वेगळे पण म्हणजे प्रत्येक जाकीला नंबरात बसणाऱ्या प्रत्येक जाकीला मनगटी घड्याळ आहे.
ओके, गावठी गटामध्ये 10 बक्षीस आणि घाटी गटामध्ये 10 बक्षीस.
प्रत्येकाला अलग अलग घड्याळ भेटेल. 10 बक्षीस दोन्ही गटाला 10-10 बक्षीस.
ओके, आणि तुम्ही सांगाल का की हे मैदान कितीला लॉक होईल, अंदाज तुमचा एक सेकंद?
आता फोन येतात त्याच्यावरून बऱ्याचशा गाड्या आमच्याकडे यायला सुरुवात झाली.
नाही नाही नाही, 20 सेकंद 20.
नाही नाही, 17 सेकंदाला लॉक होईल.
हां लॉक, हां सॉरी सॉरी विचार नको.
17 सेकंद. गेल्या वर्षी रेकॉर्ड किती होता काय अंदाज?
लॉक, हां सॉरी सॉरी विचार नको.
17 सेकंदाला लॉक होईल.
17 सेकंद. गेल्या वर्षी रेकॉर्ड किती होता काय अंदाज?
17 सेकंद.
23.
23ला झालं ते काही
कोणाची जोडी होती?
आठवणीत आहे का कोणाची जोडी होती आपले?
कोणाची जोडी होती?
त्या देवल्यातले काय नाव त्यांचं,
नाही, ते घाटीला ते जेवढे झाले ते शिर्के.
देवल्या शिर्के.
शिर्के शिर्के.
शिर्के म्हणून जोडी होती. ह्या मैदानामध्ये रेकॉर्ड झाला. दादा आपलं हे मैदान उद्या होणार आहे बरोबर, तर या मैदानासाठी तुम्हाला कॉल वगैरे किंवा म्हणजे काय आले होते का अगोदर?
बरं, बरेचसे कॉल येत आहेत आता. बऱ्याचशा गाड्या आमच्याकडे आता बुक झालेल्या आहेत.
Okay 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 ओके.
फोनवरून बऱ्याचशा गाड्या बुक झालेल्या आहेत. आता उद्या प्रत्यक्षात येतील त्या.
गावठी गटासाठी बक्षीस आपलं हे किती आहे पहिलं बक्षीस आणि घाटीसाठी?
10,000 रुपये, 12,000 रुपये.
ओके, आणि एंट्री फी?
आकर्षक त्याच्याबरोबर चषक असणार, म्हणजे सील्ड असणार आहे.
ओके, सील्ड आणि घड्याळ वगैरे सोबत. घाटी गटाची एंट्री फी 600 रुपये आहे बरोबर, आणि 500 रुपये गावठी गटाची.
बरोबर. गावठी गटाची.
ओके, तर हे सर्व मंडळाचे मित्र सहकारी आहेत आणि या सहकाऱ्यांचा हातभार बरेचसे यांच्या बागवाडी मित्रमंडळाचे अजूनचे पडद्यामागचे कलाकार सुद्धा बरेच आहेत अजून.
आता दुपारच्या टाईममध्ये घरी गेलेले आहेत.
ओके, नक्कीच, कारण की अजून सुद्धा मंडळाचं थोडंफार काम चालू आहे आणि नक्कीच हे मित्र मैदान उद्या होणार आहे. तर दादा तुमचा मोलाचा वेळ मला दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
हा व्हिडिओ बनवायचं एकच कारण होतं की काल कोणीतरी असे मेसेज केले होते की हे मैदान कॅन्सल होणार आहे, तरी उद्या हे मैदान नक्की होणार आहे. तरी भरपूर अशा बैलजोड्या घेऊन नक्की या मैदानासाठी या. आणि माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तरी नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ उद्याचे पण नक्की येतील, घाटी गावठी सर्व सर्व जोड्यांचे. आणि असेच नवनवीन नागरणी स्पर्धेचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.